नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक नवीन रेसिपी. पाहू शकता इकडे मी एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटा रवा घेतलेला आहे, एक वाटी पाऊण वाटी तूप घेतलेला आहे त्याच वाटीने, आणि इकडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी. तर अशा प्रकारे आपल्याला बनवायचा आहे प्रसादाचा गोड शिरा. तर आता मी हे तूप कढईत टाकून घेते. इकडे कढई ठेवलेली आहे मी गॅसवर, मंद आचेवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी कढई गरम झालेली आहे, यामध्ये हे तूप टाकून घेणार आहे मी पूर्ण. अशा प्रकारे यामध्ये मी टाकून घेणार आहे रवा. छान असा मंद आचेवर याला मी असं भाजून घेणार आहे. गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवरच हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मी हा रवा भाजून घेते. आणि तिकडे मी 2-2.5 वाट्या दूध गरम करायला ठेवलेलं आहे बाजूला गॅसवर. मस्त असा हा खरपूस आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता 15-20 मिनिटं लागतात कमी गॅसवर असं मंद आचेवर भाजायला. याला आपल्याला करपू द्यायचा नाही हा रवा, त्यामुळं गॅस मंद ठेवायचा, कमी, आणि भाजून घ्यायचा. 15 मिनिटं झालेली आहेत, थोडासा कलर बदललेला आहे रव्याचा. आणखी 5 मिनिटं याला मी भाजून घेणार आहे. अशा प्रकारे सारखं हलवत राहायचं, कधी बुडाला लागू द्यायचं नाही, करपू द्यायचं नाही. रवा आपला असा हा भाजून झालेला आहे, जास्त लाल पण पडू द्यायचा नाही याला. मंद आचेवर भाजलेला आहे त्यामुळं हा कच्चा राहणार नाही. आता यामध्ये मी त्याच वाटीने, याच वाटीने 2 वाट्या गरम गरम दूध इकडं गरम करायला ठेवलेलं आहे, ते गरम दूध यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही 3 वाट्या दूध गरम करायला ठेवू शकता, कमी जास्त बघत बघत टाकायचं. अशा प्रकारे आणखी एक वाटी मी दूध टाकून घेणार आहे, नंतर लागेल तसं मी टाकून घेणार आहे. चांगलं मिक्स करून घेते असं मी. यामध्येच मी ही साखर टाकून घेते.
साखर छान विरघळेपर्यंत याला मी मिक्स करून घेते. साखर टाकल्याने थोडं पातळ होण्याची शक्यता आहे. पूर्ण पाणी आपल्याला हे पातळ झालं तरीही आटू द्यायचं आहे. सोबतच यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते. तुम्ही थोडे तुपामध्ये याला भाजून पण घेऊ शकता ड्रायफ्रूट्सला. मी काजू आणि बदाम घेतले, दुसरं काही घेतलेलं नाही. अशा प्रकारे खूप छान होतो हा शिरा. पूर्ण मी हे दूध असं घट्ट होईपर्यंत याला असं कमी गॅसवर, गॅस कमीच ठेवलेला आहे, छान असं याला शिजून घेते. हा शिरा 4-5 दिवस तरी सहज राहू शकतो फ्रीजच्या बाहेर. फ्रीजमध्ये न ठेवता तुम्ही 5-6 दिवस सहज टिकू शकतो. पूर्ण मी हे आता असं याला आटून घेते छान प्रकारे. खूप टेस्टी लागतो हा शिरा आणि 5-6 दिवस खराब पण होत नाही. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हा प्रसादाला शिरा हा सत्यनारायणच्या किंवा कोणतीही तुमची पूजा असेल त्याला तुम्ही हा प्रसाद, नाहीतर असा सहज खाण्यासाठी पण हा खूप टेस्टी लागतो. तसा शिरा करण्यापेक्षा असा करून खायचा खूप छान लागतो. मी पूर्ण याला असं आटून घेते. कमीच गॅस ठेवलेला आहे मी. वरून मी थोडीशी इलायची पावडर टाकून घेते आणि मिक्स करून घेते. मुलांना पण खूप आवडेल असा शिरा. तुम्ही अशा प्रकारे करून दिलात तर पाहू शकता किती छान झालेला आहे. असा काही पण लागत नाही, असं खायला पण खूप टेस्टी लागतो हा. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. एक 5 मिनटं मी याला असं छान हे करून घेतलेलं आहे, शिजून घेतलेला आहे साखर टाकून. तर खूप छान आपला शिरा असा मऊ मऊ लुसलुशीत झालेला आहे, पाहू शकता अशा प्रकारे. तर नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, म्हणजे माझी रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.